तिकडं दगड ढासळला आणि नंतर मग तिकडं नावं बिवं लिहिले. मग आमचं बी त्याच्यात नाव लिहिलं होतं, पण आमच्या नावात थोडा फरक पडला, तर आम्हाला भेटलं नाही. आम्ही आशाने रोज जायचो, रोज जायचो. परत तिथे बी ते याला गडकरीला बी 5-6 टाइम गेलो आम्ही पाण्या पावसात लेकरं घेऊन, तरी बी ते म्हणले नाही आता तुम्हाला नाही भेटू शकत.
प्रशासन आता काय, माळीणमध्ये जसं झालं तशी वाट बघत आहेत. याच्या पुढं काय? हो, त्यांनी पाहिलं होतं येऊन, पण आम्ही जाणार कुठं? आम्हाला आता कुठं कुठं काय आमच्यासाठी काय कुणी घरं बांधून ठेवलं काय? पावसात मोकळी भाड्याने तरी सुद्धा घरं भेटतात का आजकाल? पावसात नाहीत भेटत.
हा संपूर्ण परिसर आहे चेंबूर येथील वाशी नाका येथील न्यू भारत नगर मधला. येथील रहिवाशी अनेक वर्षांपासून जे आहे संतप्त झालेले आहे. यामागचं कारण म्हणजे हा संपूर्ण दरडग्रस्त भाग आहे आणि येथील नागरिकांना असेल महानगरपालिकेने आश्वासन दिलं होतं की तुम्हाला आम्ही दुसरीकडे स्थलांतरित करू, मात्र असं काहीच घडलेलं नाहीये आणि त्यामुळे येथील जे रहिवासी आहे ते अत्यंत जे आहे त्यांच्या भावना या व्यक्त करताना पाहायला मिळत आहेत. नेमकं त्यांचं म्हणणं काय आहे, तसेच कधीपासून हा संपूर्ण जो आहे दरडग्रस्त भाग घोषित केल्यानंतरही त्यांना घर मिळालं नाहीये, या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. काय सांगणार, गेल्या किती वर्षांपासून तुम्ही इथे राहताय?
आम्ही इथं राहतो कमी 30 वर्ष झाले. 30 वर्षापासून आमची हीच हालत आहे वर्षानुवर्षी. आणि आता डोंगरावरती ज्यांना गेलेत ती गेलेले आहेत आणि जे राहिलेले आहेत तर राहिलेले आहेत. अजून त्यांची काहीच दखल अंदाजी नाही आहे.
तुम्हाला यावेळेस 2022 मध्ये इथे दरड कोसळली होती, त्यानंतर अनेकांना जे आहे त्या भागातल्या लोकांना स्थलांतरित केलं होतं, सर्वे देखील केला होता, त्यामध्ये तुमचं देखील नाव होतं, मात्र अद्यापही 2025 साली तुम्हाला घर मिळालेलं नाहीये, तुमचं स्थलांतर झालेलं नाहीये, त्याबद्दल काय सांगणार?
आता आम्ही मॅडम माणसं अनपढ आहे, जसं सांगणार तसंच हे करणार आहे. तुम्हीच थोडं दखल अंदाजे आता घ्यायला पाहिजे. दुसरं तर आता ह्याच्या पुढं अजून आम्ही काय आता करणार आहे ते दिसतंयच तुम्हाला.
नक्कीच आपण आणखी थोडं पुढे जाऊया. या महिला इथे राहत आहेत, त्यांचं घर आपण पाहिलं तर अतिशय दाटीवाटीच्या भागामध्ये आहे. अत्यंत जे आहे बिकट परिस्थितीमध्ये ते राहताना आपल्याला दिसून येत आहेत. परिस्थिती आपण बघितली तर येथील लोकांची अत्यंत हालाकीची पाहायला मिळते. नेमकं तुम्ही इथं किती वर्षांपासून राहताय, काय सांगणार?
भरपूर वर्षापासून राहतो आम्ही इथं, 20-25 वर्ष झालेत आम्हाला. हो हा बरोबर.
आपण पाहतोय की मोठ्या प्रमाणात जेव्हा 2022 मध्ये इथे दरड कोसळण्याची घटना घडली होती, त्यावेळेस नेमकं काय घडलं होतं, तेव्हाची परिस्थिती काय होती, काय सांगणार?
तिकडं दगड ढासळला आणि नंतर मग तिकडं नावं बिवं लिहिले. आमचं बी त्याच्यात नाव लिहिलं होतं, पण आमच्या नावात थोडा फरक पडला, तर आम्हाला भेटलं नाही रूम. आम्ही एम वॉर्डला बी कमसे कम 2-3 हजार रुपये 10-12 चकरा मारल्या एम वॉर्डला, तरी आम्हाला नाही भेटलं. हा हा बोलायचे पण नाही भेटलं आम्हाला. आम्ही आशाने रोज जायचो, रोज जायचो. परत तिथे बी एम ते याला गटकरीला बी 5-6 टाइम गेलो आम्ही पाण्या पावसात लेकरं घेऊन, तरी बी ते म्हणले नाही आता तुम्हाला नाही भेटू शकत.
दरवेळेस पाऊस येतो त्यानंतर अशीच परिस्थिती असते इथे?
हा, अशीच परिस्थिती असते अशीच. आणि आम्हाला म्हणले शाळेत जा तुम्ही, शाळेत जा. तर म्हणलं आम्ही आमचे मुलं तिथं शिकतात, आम्ही कसं शाळेत जावा? तिथं जवान पोरी आमच्या 15-16 वर्षाच्या पोरी कशा आम्ही शाळेत जाणार? रात्रीची शाळेत जा म्हणले आम्हाला. मग आम्ही कॅन्सलच करून टाकलं.
नक्कीच. आपण पाहतोय की येथील जे लोकप्रतिनिधी आहे, येथील आमदार आहे, स्थानिक आमदार सना मलिक असतील, यासह खासदार आहेत अनिल देसाई, मात्र त्यांच्याकडूनही काहीच जे आहे आम्हाला कोणत्याच गोष्टी जे आहे समाधान असं मिळालेलं नाहीये, ठोस उत्तर असं मिळालं नाहीये, अशी प्रतिक्रिया देखील येथील जे आहे रहिवासी देताना पाहायला मिळत आहेत. आपण आणखी काही लोकांशी जे आहे संवाद साधण्याचा प्रयत्न करणार आहोत. काय सांगणार, गेल्या किती वर्षांपासून तुम्ही या ठिकाणी राहतायत आणि सध्याची परिस्थिती काय? घर देण्याचं आश्वासन देण्यात आलं होतं, मात्र अशा प्रकारे काहीच घडलेलं दिसून येत नाहीये. काय सांगणार?
प्रशासन आता काय माळींमध्ये जसं झालं तशी वाट बघत आहेत. ह्याच्या पुढं काय? आम्ही तर आता त्यांचं सगळं सोडूनच दिलं. आम्ही किती चकरा मारल्या, किती पैसे गेले आमच्या गाडी भाड्यांना. आम्ही मोर्चा काढला, किती किती पर्याय केले, खूप काही सारे त्यांच्याशी वादविवाद झाला, पण त्यांनी काही हे दिलंच नाही आम्हाला, रिस्पॉन्स दिला नाही, आमची काही दखल घेतलेली नाही. त्याच्यामुळे आता आम्ही शांत आहे. केव्हा तरी काहीतरी होईल तेव्हा बघता येईल पुढं.
तुम्ही एका घरात एकूण किती जण राहतात त्याबद्दल काय?
माझ्या घरात आम्ही 5 जण राहतो.
आणि हा संपूर्ण जो आहे दरडग्रस्त भाग आपल्याला पाहायला मिळतोय, तर कधीपासून जे आहे अशा प्रकारची घटना घडल्यानंतर देखील तुम्ही इथेच राहण्याचा निर्णय घेतला, स्थलांतर तुमचं केलं नाहीये? प्रशासनाकडून इथे काही परिस्थिती पाहण्यात आली होती का, पाहिलं होतं का त्यांनी?
हो, त्यांनी पाहिलं होतं येऊन, पण आम्ही जाणार कुठं? आम्हाला आता कुठं कुठं काय आमच्यासाठी काय कुणी घरं बांधून ठेवलं काय? पावसात मोकळी भाड्यानं तरी सुद्धा घरं भेटतात का आजकाल? पावसात नाहीत भेटत. त्याच्यामुळं मग आम्ही इथंच राहतो.
आपण पाहिलं तर अतिशय जो आहे दाटीवाटीचा परिसर दिसतोय. पावसाळ्यामध्ये इथे संपूर्ण जे आहे शेवाळे जमा झालंय, निसरडं इथं झालेलं आहे, चालणंही इथून या भागातून कठीण होऊन बसतंय आणि त्यामुळे माहितीनुसार 2022 मध्ये हा संपूर्ण दरडग्रस्त भाग जो आहे घोषित करण्यात आला होता. या ठिकाणी दरड कोसळली होती, त्यानंतर प्रशासनाकडून एक सर्वे करण्यात आला होता. या सर्वेमध्ये जे काही येथील रहिवासी आहेत काहींना दुसरीकडे त्यांचं स्थलांतर करण्याचा निर्णय घेण्यात आला होता आणि त्यानंतर मोठ्या प्रमाणामधील येथील काही रहिवासी आहेत ते दुसरीकडे त्यांचं स्थलांतर केल्यानंतर त्या त्या ठिकाणी राहायला गेले. मात्र काही जे रहिवासी आहेत ते इथेच राहिलेले आहेत, कोणत्याही प्रकारचं त्यांचं स्थलांतर झालेलं नाहीये आणि त्यामुळे येथील रहिवाशांनी जे आहे नाराजी व्यक्त केलेली आहे. एकंदरीतच आता लोकप्रतिनिधी असतील, सुरुवातीला उल्लेख केला खासदार अनिल देसाई असेल, सना मलिक असतील आमदार, यांचं कोणत्याही प्रकारे लक्ष नाहीये. बीएमसी कडे देखील आम्ही वारंवार याचा पाठपुरावा करतोय, मात्र तिथूनही निराशाच हाती येते असं येथील रहिवाशांचं म्हणणं आहे. एका एका रूम मध्ये 5-5 ते 6-6 जण राहतात आणि हा संपूर्ण जर परिसर पाहिला अतिशय जो आहे दाटीवाटीचा असला तरी मोठ्या प्रमाणामध्ये येथील लोकसंख्या जी आहे पाहायला मिळते. 1,500 ते 2,000 वर या संपूर्ण जे आहे दरडग्रस्त भागामध्ये लोक राहत आहेत. आता पुन्हा पावसाळा आलेला आहे आणि पुन्हा जैसे थेच परिस्थिती पाहायला मिळते. येथील रहिवाशांच्या म्हणण्यानुसार पुन्हा एकदा प्रशासन जे यावेळेस माळीण दुर्घटना घडली होती, रायगडमध्ये इर्शाळवाडीची दुर्घटना घडली होती, तशी परिस्थिती इथे उद्भवू नये अशा प्रकारची जी आहे चिंता या येथील रहिवाशांनी व्यक्त केलेली आहे. तर हा संपूर्ण परिसर जर आपण पाहिला तर गेल्या वर्षी देखील लोकमत Mumbai ने या ठिकाणी येऊन येथील परिस्थितीची पाहणी केली होती. लोक कशा प्रकारे येथे राहतात याचा देखील आढावा घेतलेला होता. मात्र त्यानंतरही जैसे थे अशीच परिस्थिती पाहायला मिळते. पुन्हा पाऊस आलेला आहे, पुन्हाच येथील लोक भीतीच्या छायेखाली राहत आहेत. माळीण दुर्घटना असेल, इर्शाळवाडीची दुर्घटना असेल, तशी दुर्घटना येथे होण्याची प्रशासन वाट पाहते का असा संतप्त सवाल त्यांनी यावेळी उपस्थित केलेला आहे. आता देखील पुढे या संपूर्ण प्रतिक्रिया ऐकल्यानंतर प्रशासनाला जाग येईल का, काही ठोस पावलं उचलली जातील का, हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. लोकमत Mumbai साठी मुक्ता लोंढेचा रिपोर्ट, चेंबूर.